नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे. या दैवताचं मंदिर म्हणजे महाराष्ट्रात उभे असलेले शेकडो गडकिल्ले होय. चंदगड विधानसभा मतदारसंघात देखील गडकिल्ले डौलाने उभे आहेत. पण येथील सध्याची परिस्थिती पाहता या गडकिल्ल्यांचं संवर्धन होणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून चंदगड विधानसभा मतदारसंघातील पर्यटन विकासाला चालना मिळेल. यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचं चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी CL माझा न्यूजशी बोलताना सांगितलं. रथसप्तमीच्या शुभमुहूर्तावर आमदार पाटील यांनी चंदगड तालुक्यातील कलानिधी गडाची पाहणी केली. तसेच या गडसंवर्धनाच्या बाबतीत चर्चा केली. यावेळी आमदार पाटील यांच्यासोबत चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, भाजप नेते रवींद्र बांदिवडेकर, त्याचबरोबर गडसंवर्धन करणारे शिवभक्त पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार पाटील यांनी गडाच्या प्राचीन सौंदर्याला कोणत्याही प्रकारचा धक्का न लागता त्याचं संवर्धन कसं करता येईल याविषयी उपस्थित सर्वांच्या बरोबर चर्चा केली. गड पाहायला येणाऱ्या पर्यटकांना तेथील इतिहासाची परिपूर्ण माहिती व्यवस्थित मिळावी, त्याचबरोबर त्यांना सुविधा कशा चांगल्या प्रकारे देता येतील यासाठी विशेष लक्ष देऊन गडसंवर्धनाच्या कामासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून लवकरच कलानिधी गडाचं रूप पालटणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय.